नमस्कार, मी sadanandmore, आपणा सर्वांचं Maharashtra Manthanमध्ये हार्दिक स्वागत. पंढरीची वारीमध्ये आपण varkarisampraday आणि त्याचा मुख्य आचारधर्म जो आहे तो पंढरीची वारी, त्याचा विचार करत आहोत. आणि त्याचा पाया ज्याला म्हटलं आपण तो dnyaneshwarmaharajांनी कसा रचला याचीही चर्चा आपल्याला करायची होती आणि करत होतो आपण. तोच मुद्दा थोडा पुढे जर न्यायचा झाला तर आपण असं पाहिलं की भाषिक क्रांती, धार्मिक क्रांती, त्याच्या अनुषंगानं आपण सामाजिक क्रांतीची एक गोष्ट केली. ती अशी की ज्या समाज घटकांना धर्मचर्चेचा, धर्मात सहभागी होण्याचा अधिकारच नाकारला गेला होता, त्यांच्या जातीमुळं, त्यांच्या वर्णामुळं, लिंगभेदामुळं आणि भाषेमुळं खरं तर त्यांना varkari संप्रदायाने त्यांचा अधिकार परत मिळवून दिला. आणि त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला असतं की तेराव्या शतकामध्ये सर्वत्र महाराष्ट्रामध्ये एक असं एक नवचैतन्य आलेलं आहे आणि त्यानुसार एक उन्नयन, सामाजिक उन्नयन असं मी म्हणेन त्याला, वेगवेगळ्या समाज घटकांचा आपल्याला दिसून येतं की सगळ्या प्रकारच्या समाजामध्ये समाजामध्ये संत पदवीला पोचलेले स्त्री पुरुष निर्माण झाले, ज्यांच्यामध्ये आपणाला ज्ञानेश्वरांचे सुहृद अशा प्रकारचे संत नामदेवराय त्यांचा उल्लेख करावा लागतो. त्याचप्रमाणे मग अनेक मंडळी आहेत त्या ठिकाणी, गोरोबा काका आहेत, नरहरी सोनार आहेत. तुम्ही असं जर पाहिलं तर संत नामदेवांचं सगळं कुटुंब, सगळे सगळे लोक त्यांच्या कुटुंबात, जवळजवळ चौदा लोक, आणि अर्थात त्यांच्या कुटुंबात जनाबाईंचा समावेश करता येतो, करावा लागतो. हे सगळे लोक कवी आहेत, ते कविता करतात, म्हणजे अभंग रचना करतायत. चोखोबा, चोखोबांचा उल्लेख फक्त जातीच्या पुरता नाही करायचा आपल्याला, चोखोबांचं सगळं कुटुंब साहित्य निर्मिती करणार आहे. तर हे उन्नयन जे शक्य झालं ते varkari संप्रदायाच्या या प्रकारच्या क्रांतीमुळं शक्य झालं असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये सामाजिक परिवर्तन सुद्धा आलं त्या सगळ्या मोठ्या एका फेनॉमिनन ज्याला म्हणूयात आपण अशा प्रकारे. आता एकच मुद्दा राहतो तो म्हणजे राजकीय मुद्दा राहतो. तर त्या काळात महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा यादवांचं राज्य होतं की ज्या राज्याचा तेव्हाचा राजा हा राजा रामदेवराय हा होता. आणि राजा रामदेवराव जो होता ना, त्याला अशा साहित्य, कला वगैरे गोष्टींमध्ये स्वारस्य होतं.
आता तो राज्य करत होता आणि यादवांचं राज्य इतकं बलाढ्य त्या काळामध्ये झालेलं होतं की कदाचित त्याचा आणखीन विस्तार होऊ शकला असता आणि कदाचित जवळजवळ भारतभर तो ते राज्य पसरलं असू शकतं. तर प्रत्यक्षात तसं झालं नाही. याचं कारण असं की हा सगळा इतिहासाचा जो एक प्रवाह आहे त्याला एक अचानक वेगळी कलाटणी मिळाली. ती कशी मिळाली तर त्यावेळेला दिल्लीमध्ये आणि परिसरामध्ये, अर्थात दिल्लीच्या उत्तरेत इस्लामची राजवट आली होती. ती त्या काळात तिथे सुलतान असायचा आणि तो सुलतान म्हणजे त्यावेळेला खिलजी घराणा होता. तर खिलजी घराण्यामधला एक कर्तबगार तरुण त्यावेळेला, त्याचं नाव अल्लाउद्दीन खिलजी त्याचं नाव, आणि तो दक्षिणेमध्ये ससैन्य आला. मधल्या काही प्रांतांना जिंकत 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 तो महाराष्ट्रात आला आणि त्यानं रामदेवरावाचा पराभव केला आणि असा दक्षिणेत पण ते पोचले. दक्षिणेतली काही राज्य त्यांनी होयसळ वगैरे जिंकली. तर हा एक मोठा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, त्याला काय म्हणता येईल, एक सेटबॅक ज्याला म्हणता येतो आपण, म्हणू शकतो आपण, तो होता महाराष्ट्रासाठी. म्हणजे एका सरळ रेषेत असं जाणारा महाराष्ट्र तो एकदम तिथे भरकटला आणि आपल्याला महाराष्ट्राचा इतकंच नाही तर असं भारताचा इतिहास त्या काळात बदललेला दिसून येतो. म्हणजे आपण जी आणखीन ऊर्ध्वगामित्वाची अपेक्षा करत होतो या सगळ्या गोष्टी अनुकूल झाल्या तरीसुद्धा म्हणजे आता असं होऊ शकेल, चांगल्या गोष्टींची अपेक्षा करत होतो, परंतु ते झालं नाही. आणि मग त्यामुळे एक मोठं परिवर्तन, म्हणजे मी आत्ता मगाशी जे शब्द वापरले ते सगळे तिथे लागू पडतात, धार्मिक, राजकीय, सामाजिक वगैरे वगैरे वगैरे. आणि हे जे राजे होते नव्याने आलेले, ते त्यांची संस्कृती, त्यांचा धर्म वेगळ्या प्रकारचा होता, त्यांची व्यवस्थाच वेगळ्या वेगळ्या प्रकारची होती आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने तो राज्यकारभार करायला सुरुवात केली. आत्तापर्यंत भारतावरती ज्या लोकांनी राज्य केलं, महाराष्ट्रावरती ज्या लोकांनी राज्य केली, त्यातले बरेचसे लोक कदाचित त्यांचे धर्म वेगवेगळे असतील, परंतु इथल्याच संस्कृतीमधले होते. म्हणजे मूळ व्यवस्थेला काही फरक पडला नाही त्या राज्यांतरामुळे. म्हणजे राज्यांतर हे फक्त राजकीयच असायचं, त्याचे काही धार्मिक, सामाजिक वगैरे असे फारसे परिणाम होत नसायचे. पण हे आक्रमण मात्र यावेळचं अत्यंत वेगळ्या प्रकारचं होतं, क्वालिटेटिव्हली वेगळं होतं आणि त्यामुळे एक मोठी सामाजिक उलथापालथ झाली. या सामाजिक उलथापालथीचं भविष्य म्हणूयात, भाकीत म्हणूयात, चक्रधरांनी केलेलं होतं. म्हणजे काय प्रसंग आहे तो की त्यांना आता महाराष्ट्रात राहणं पुरे झालं असं वाटलं आणि त्यांनी सांगितलं आपल्या अनुयायांना की मी आता उत्तरेला जाईन, उत्तरापंथे गमन करील आणि उत्तरापंथे गमन केल्यानंतर काय होईल, तुम्ही काय करायचं मग तुम्ही गेल्यानंतर वगैरे. तिथे त्यांनी सांगितलं की तुम्ही श्री गोविंद प्रभूंच्या सांभाळी राहाल, म्हणजे वृद्धीपूरला, आणि मग पुढे जे म्हणतायत ते उत्तरेकडनं म्लेंछ येतील, बंद धरतील. उत्तरेकडनं काय होईल की म्लेंछ मंडळी येतील, म्हणजे इस्लामचं आक्रमण येईल. आणि त्यामुळं काय होईल की इथं जे काही आहे इथं या राष्ट्राची समूळ विनश्यंती होईल, वृत्ती ज्याला म्हणतो आपण तिचा नाश होईल, लोकांचे व्यवसाय वगैरे बदलतील, याचा त्याला त्याचा याला असा काही पायपोस राहणार नाही कोणाचा कोणात, आणि एक मोठा बदल, भयंकर बदल होईल असं चक्रधरांनी सांगितलं आणि खरोखर त्याप्रमाणे झालेलं दिसतं. तर त्या तपशिलात आपल्याला जायला नको, पण मुद्दा वेगळा आहे. मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या काळामध्ये स्वतःची सत्ता नसताना, राजकीय सत्ता नसताना महाराष्ट्र ज्या पद्धतीने टिकून राहिला, त्याने आपल्या स्वत्वाचं रक्षण केलं, त्याच्या पाठीमागे फार मोठं योगदान हे varkari संप्रदायाचं आहे. तुम्ही पाहाल की तेराव्या शतकापासून म्हणजे ज्ञानेश्वरांनी त्याचा पाया घातल्यापासून तर थेट तुकाराम महाराजांच्यापर्यंत, बहिणाबाईपर्यंत आणि त्याच्याही पुढे काही वर्ष म्हणजे पाच शतकं, पाचशे वर्ष जवळजवळ महाराष्ट्रामध्ये साहित्याचा मुख्य प्रवाह कोण कोणता होता, लिहिणारे लोक, साहित्य निर्मिती करणारे लोक कोण होते, तर याचं उत्तर येतं की ते बहुतेक varkari संप्रदायाचे होते आणि अभंग आणि ओव्या यांच्या माध्यमातून त्यांनी ते साहित्य निर्माण केलं. म्हणजे भाषेचं रक्षण केलं, स्वधर्माचं रक्षण केलं, स्वत्वाचं रक्षण केलं. म्हणजे काय, त्याचा अर्थ हा आहे ते प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलं. हे आणखीन एक ज्याला म्हणतो आपण की ही गोष्ट अत्यंत स्पृहणीय आहे. आणि हे त्यांनी कुठल्या माध्यमातून केलं, एक तर ते साहित्यातनं, हे मी तुम्हाला सांगितलं. आणि दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की त्यांनी ही जी एक वारी नावाची त्यांची यंत्रणा आहे, प्रतिवर्षी pandharpur ला जायचं आणि pandharpur ला गेल्यानंतर एकमेकांच्या त्यांच्या भेटीमध्ये, त्यांच्या त्या मोठमोठ्या महामेळाव्यामध्ये कल्पनांची, भाषांची, साहित्याची अशा प्रकारे देवाणघेवाण होत राहायची. त्यामुळे मराठी भाषा प्रवाही राहिली, जिवंत राहिली, टिकून राहिली, तिच्यात नवनिर्मिती होत राहिली. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की ज्ञानेश्वरांच्या समाधीनंतर थोड्याच दिवसांमध्ये इथे परकीय आक्रमण आलं आणि दरम्यानच्या काळामध्ये संत नामदेवरायांनी उत्तरेत जायचा निर्णय घेतला आणि ते तिकडे पंजाबात जाऊन राहिले. बरेच वर्ष त्यांनी पंजाबात काम केलं आणि तिथे जनजागृती केली. त्यांनी पंजाबात जे काही सांगितलं, जो उपदेश केला, त्याचा परिणाम पंजाबवरती झाला आणि त्यांच्याकडनं स्फूर्ती घेऊन गुरु नानक देवांनी पुढे शीख धर्माची स्थापना केली. त्यामुळे शिखांच्या गुरुग्रंथ साहेबामध्ये, शीख धर्माच्या गुरुग्रंथ साहेब या धर्मग्रंथामध्ये नामदेवरायांची जवळजवळ साठ पासष्ट पदं आहेत. हे एक आश्चर्य आहे की महाराष्ट्रातल्या एका प्रांतातला माणूस दुसऱ्या प्रांतात जातो, तिथल्या भाषेमध्ये रचना करतो आणि त्या रचनेला तिथे धर्मग्रंथामध्ये स्थान मिळतं. म्हणजे अप्रत्यक्षपणे शिखांच्या या वेगळ्या प्रकारच्या धर्मरचनेला नामदेव महाराज कारणीभूत ठरले. त्यांनी विस्तार केला, त्याने केला हा विस्तार, नामातयाचा किंकर त्याने केला हा विस्तार, असं संत बहिणाबाईंनी म्हटलेलं आहे. ते फार महत्त्वाचं आहे. नामदेवराय ज्ञानेश्वर dnyaneshwarmaharajांनी पाया घातला आणि त्या इमारतीचा विस्तार जर कोणी केला असेल तर तो नामदेवरायांनी तो या पद्धतीने केला. म्हणजे हा भौगोलिक विस्तार झाला आत्ता मी सांगितलं तो. परंतु एरवीसुद्धा महाराष्ट्रात त्यांनी एक संघटनात्मक स्वरूप दिलं varkari संप्रदायाला आणि निश्चितपणे याचा काही एक संबंध परकीय आक्रमणाशी असला पाहिजे. त्यांनी फड नावाची संस्था निर्माण केली. म्हणजे काय नेमकं की varkari संप्रदायाचा सगळ्यात लहान युनिट म्हणजे दिंडी, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा अनेक दिंड्या एकत्र येऊन एक फड तयार होतो. त्या फडाच्या अंतर्गत दिंड्यांना स्वायत्तता असते, पण सगळे मिळून एक फड म्हणून अशा पद्धतीने वावरतात. तर त्या फडांच्यामुळं पुढे varkari संप्रदायाचं कंटिन्युएशन ज्याला म्हणतो आपण, त्याला खूप मदत झाली. ते संपूर्ण श्रेय तुकोबारायांनी नामदेवांचं वर्णन करताना असं म्हटलंय की शिंपियाचा पोर एक खेळे या नावा, तिने स्वतंत्र फड जागविला रे. तर हा कीर्तनाचा फड आणि अनेक दिंड्यांनी एकत्र यायचं म्हणजे संघटनसुद्धा महासंघटन झालं पाहिजे, हा त्यांचा कटाक्ष होता. आणि त्यामुळं पुढे या संप्रदायाच्या विस्ताराला, त्याच्या टिकून राहण्याला एक फार मोठी मदत झाली. आणि पुढे मग काही शतकांच्या नंतर, लक्षात घ्या, एवढा मोठा परिणाम परकीय आक्रमणाचा, परकीय सत्तेचा गृहीत धरून सुद्धा शिवाजी महाराजांचा जेव्हा जन्म झाला आणि त्यांनी नंतर अर्थात स्वराज्याची साधना केली, तोपर्यंत मराठी समाज, मराठी संस्कृती, महाराष्ट्राचं स्वत्व टिकून ठेवण्याचं कार्य या संतांनी केलेलं आहे. म्हणजे मी ज्या pandharpurच्या बद्दल बोललो, vitthalaबद्दल बोललो, त्याचं ते मंदिर vitthalaचं पंधराव्या शतकामध्ये तोडलं गेलेलं आहे. आणि त्यावेळेला तसं होऊन सुद्धा नंतर एक चांगा मुदेश नावाचे सत्पुरुष होते, ते पुढे आले आणि त्यांनी ते परत मंदिर बांधून घेतलं.
नंतरच्या काळात एकदा म्हणजे तो काळ कोणता होता, एकनाथ महाराजांचे पणजे संत भानुदास महाराज, त्यांच्या काळामध्ये महाराष्ट्रातली vitthal मूर्ती दक्षिणेत नेली गेली. विजयनगरचं तेव्हा साम्राज्य होतं, त्यांनी परत आणली. म्हणजे varkari संप्रदायामधले लोक त्यावेळेला किती ॲक्टिव्ह होते, संकटांना कसं तोंड द्यायचे हे याच्यावरून दिसून येईल. आणि त्याचा परिणाम हा अर्थात शिवाजी महाराजांच्या दर काळामध्ये महाराजांच्या राज्य साधनेला या सगळ्या याची फार मोठी मदत झाली. लक्षात घ्या, म्हणजे सामाजिक स्वत्व, सामाजिक सत्व हे टिकून जे राहिलं महाराष्ट्राचं, आणि म्हणून महाराष्ट्र संपूर्ण भारतात इस्लामची सत्ता असताना महाराष्ट्रातनंच उठाव झाला. याचं कारण हे आपण समजून घेतलं पाहिजे की इथलं समाजमन जपण्याचं काम या संतांनी केलेलं होतं आणि याच्या पाठीमागं त्यांची जी एक यंत्रणा त्यांनी उभारलेली होती ती यंत्रणा म्हणजे वारीची यंत्रणा, म्हणजे सतत लोक असे फिरते असायचे आणि त्यामुळं त्यांचा धर्म असा प्रवाही राहिला, टिकून राहिला आणि पुढे त्याचा अशा पद्धतीचा उपयोग झाला.